नाशिक शहर पोलीस आयुक्तालयातील अंबड पोलीस ठाणे हद्दीत खांडेमळा सिडको येथील सिद्धिविनायक नगर दादा नयन या बंगल्यात वीस ते तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस दरम्यान चोरी घरफोडी झाली होती. याबाबत अंबड पोलीस ठाण्यात सौ वंदना दादासाहेब आहिरे यांनी तक्रार दिली होती. याबाबतचा तपास पोलीस उपनिरीक्षक नाशिक रोड युनिट गुन्हे शाखा करीत होते. पोलीस हवालदार दत्तात्रय चकोर, मंगेश जगझाप यांना गोपनीय माहिती मिळाली की नाशिक रोडच्या देवी चौक सराफ बाजारमध्ये एक जण चोरी केलेले सोने विक्री करण्यासाठी येणार आहे. सदर ठिकाणी सापळा रचत प्रथम महेश रमेश पिंगळे, वय सदोतीस, राहणार गणेश कॉलनी, चुंचाळे यास ताब्यात घेत चांगला पाहुणचार केल्यानंतर त्याने चोरी केल्याचे सोने दीपक आहिरे, राहणार म्हसरूळ याने विक्री करण्यासाठी दिले आहे. जगतापवाडी सातपूर येथे जात एक घराची झडती घेतल्यानंतर पंधरा हजार रुपये किमतीचे घरफोडी चोरी करण्यासाठी लागणारे साहित्य हस्तगत केले. तसेच आरोपीचे मूळ नाव गणेश मारुती भंडारी असल्याचे निष्पन्न झाले. तो अट्टल सराईत घरफोडी करणारा असून त्याच्या ताब्यातून वीस लाख रुपये किमतीची सोन्याची लगड व पंधरा हजार रुपये किमतीचे घरफोडीला लागणारे साहित्य हस्तगत करण्यात आले. सदरची कामगिरी नाशिक रोड गुन्हे शाखा युनिटचे प्रभारी अधि- अधिकारी पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक राजाभाऊ गांगुडे, दिलीप भोई, मंगला जगताप, अविनाश देवरे, दत्तात्रय चकोर, नितन फुलमाळी, मंगेश जगझाप, संजय पोटिंदे, भरत राऊत यांनी केली. akp NEWS साठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.
अब हर वारदात पर रहेंगी हमारी नजर.